मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. ऑक्टोबर अखेरीला तिकीट विक्री सुरू होणार आहे. नागरी हवाई वाहतूक सहसंचालनालयाला परवाना मिळालाय. डिसेंबरमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विमानांचंही उड्डाण या ठिकाणून होईल. पहिल्या उड्डाणासाठी इंडिगोनं तयारी दाखवलेली आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आठ ऑक्टोबरला नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन संपन्न होणार आहे. आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेनं नवी मुंबईतील या विमानतळाला एन एम आय हा जागतिक संकेतिक कोड देण्यात आलेला आहे आणि तिकीट प्रणालीमध्ये विक्रेत्यांनी आधीच हे नाव अद्ययावत केलंय. सुरुवातीला काही दिवस सकाळच्या पहिल्या काही तासांमध्ये आठ ते दहा विमानांचं उड्डाण होणार असून मागणीनुसार दर तासाला वीस ते तीस विमानांचं उड्डाण करण्याचं नियोजन आहे. अकासा, एअर इंडिया एक्सप्रेस या विमानांनी उड्डाण घ्यायची तयारी दाखवलेली आहे. तर डिसेंबरमध्ये हे उड्डाण विमान या ठिकाणून घेईल. पहिल्या उड्डाणासाठी इंडिगोनं तयारी दाखवलेली आहे. ऑक्टोबर अखेरीला आता हे विमानतळ नागरिकांच्या सेवेसाठी तयार झालेलं आहे. तिकीट विक्री ही ऑक्टोबर अखेरीला सुरुवात होणार आहे.